8 वर्षापासून फरार असलेल्या 3 आरोपीला अमडापूर पोलिसांनी केले अटक. बुलढाणा. माननीय पोलीस अधीक्षक कडासने साहेब यांच्या आदेशाने जिल्ह्यात पाहिजे असलेल्या फरार आरोपीची शोध मोहीम सुरू असल्याने अप्पर पोलीस अधीक्षक महामुनी साहेब, SDPO Patil साहेब यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार सचिन पाटील साहेब यांच्या नियंत्रणाखाली फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी PSI Dhananjay Ingale, police अंमलदार दीपक मगर, प्रदीप चोपडे, अमोल काकडे तसेच महिला पोलीस नाईक वंदना बोर्डे, रुपाली सरकटे असे पथक नियुक्त करून सदर पथकाने पोलीस स्टेशनमध्ये दाखल अपराध क्रमांक 322/2016 कलम 324, 504, 506 भादवीमधील 8 वर्षापासून फरार असलेल्या आरोपीचा गोपनीय खबर व तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेऊन आरोपी मनोहर शेषराव पवार, करण शेषराव पवार, सौ सविता मनोहर पवार, सर्व राहणार टाकरखेड, हेलगा, हल्ली मुक्काम मांडणा, उंडणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा शोध घेऊन पोलीस स्टेशनला हजर करून सदर गुन्ह्यात त्यांना अटक करून माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Amdapur, Chikhli, Buldhana.